जय दत्तगुरु.
जय दत्तगुरु.
काय त्रास होता सर तुम्हाला?
सर, मला म्हणजे शेतात काम करत असताना बैलाने मारलं होतं, तर त्याच्यामुळे मानेची गादी पाचव्या सहाव्या मणक्यातली आणि कमरेचा त्रास वाढलेला होता.
हं, हं. हं. कुठून आलात सर तुम्ही?
तर चाळीस.
नाव सांगा तुमचं पूर्ण.
वसंत माधुराव देवकर, राहणार पळासरे.
तर मग किती दिवसापासून त्रास होता तुम्हाला साधारण?
सर, 3 वर्षापासून त्रास आहे सर.
3 वर्षापासून.
हो, भरपूर.
दवाखाने भरपूर केले?
पुण्याला संचेतीला 4 महिने ट्रीटमेंट होती.
नाव नका सांगू तुम्ही कोणाला डॉक्टर.
तर असं म्हणजे औरंगाबाद, बडोदा, नाशिक असं 7-8 ठिकाणी ट्रीटमेंट केली मी, गंगापूर वगैरे.
हां, ओके. हं, हं.
तर इथं चौंडीला आल्यानंतर मग आता तिसरी चक्कर आहे, तर आता बऱ्यापैकी मला फरक पडला, 70% आसपास फरक पडला आहे.
70% फरक पडला.
हो,
आता ही तुमची तिसरी चक्कर आहेत का?
तिसरी चक्कर आहे.
पहिल्यांदा किती फरक वाटला साधारण तुम्हाला?
पहिल्यांदा मला जवळपास 30% फरक पडला होता.
30% पडला.
माझा प्रॉब्लेम म्हणजे जास्त असं होता, ऑपरेशन.